लय निवांत बसले.
बसलं असंच आपलं.
काय म्हणते मग बसल्यावरती वारं काय म्हणतं निवडणुकीचं?
वाऱ्याचं आपल्याला काय करायचं, कुणी येऊ द्या निवडून.
का हो
हा, मग काय करायचं?
असं कसं बरं?
हे तुम्ही आहे ना, हे जे घेता ना ते पब्लिकची लय दिशा होती.
हा, काय होतं त्यांनी?
त्यांनी काय होतं, एकमेकाचा क्लेश हे होतो, दुराव दुरावतो.
क्लेश वाढत. हा हा
आतापर्यंत एवढ्या निवडणुकी झाल्या पण असं मीडिया वगैरे काही नव्हतं.
हा हा
पण आता तुम्ही जे आता मी नेहमीच बघतोय ते, पण ते तुमचं सारखंच चाललेलं असतं या गावचं त्या गावचं, पण ते हे असं नाही पाहिजे.
हा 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 हा
जे ज्यांना मतं द्यायची ना ते मतं बरोबर देणार,
देणार, विचारले नाही पाहिजे.
विचारले नाही पाहिजे.
मग तुम्ही आता सांगणार नाही का?
कोण सांगणार? मी का नाही सांगणार?
मग सांगा ना तुमचं मत कोणला?
माझं मत घड्याळालाच आहे, असं काय.
दिलीप वळसे पाटलाला.
हा, दिलीप पाटील वळसाला नेता संयमी, शांत आहे आणि विचार करणार, पण जरा शांत स्वभावाने विचार करणार, पण पक्का विचार करणार.
का बरं वळसे पाटलाला द्यायचं?
तो असा तडकाफडकी नाही
हा हा हा
किंवा रोष नाही त्याला काय. असा सात वेळा तो निवडून आलाय, तो कशामुळे? शांत स्वभावामुळेच आला निवडून.
या वेळेला काय एवढा विरोध होतो त्यांना?
आता ज्या जनता आहे, जनतेचा कल जिकडे तिकडे आता आहे, यांनी वारं उलट पसरवलंय, त्यामुळं मग सगळंच ते झालंय.
हा, पण तुमच्या वयाची जुनी माणसं काय म्हणतील?
नाही, आमची जुनी माणसं ठाम आहे, हे वळसे पाटील, तिच्याशिवाय पर्याय नाही.
वळसे पाटील.
नाही तर आंबेगाव पूर्ण दहा वर्षे मागं सरकणार.
हा,
हो निश्चित. एक गेला तुतारी वाजून, अजून काय आलाच नाही.
कोण?
ते गेला आता एक पाच सहा वर्षापूर्वी गेला तुतारी वाजून, पण त्यांनी काय विकास केला आतापर्यंत?
हा हा हा
काहीच नाही केला. आणि हे काय करणार आहे? सतत यांच्या हातात पाहिजे ना.
दिलीप पाटील चांगला माणूस आहे.
दिलीप पाटील माझ्या मते तरी शंभर टक्के माणूस चांगला आहे. ते आता दिलीप पाटलांनी काय प्रत्येकाच्या घरातले भांडी घासायची, काय करायची?
हा, ते म्हणले दशकरीला येते नदी,
अहो दसक्रिया, तो दसक्रियाचा आता त्यांनी तिकडे बघायचं का इकडे दसक्रिया बघायच्या? हा, अशा प्रत्येक जण म्हणून माझ्या घरी आला पाहिजे, माझ्या बापाच्या दसक्रियाला आला पाहिजे, असं थोडी जमतं. आमदाराचं काम आहे काय दसक्रियाला यायचं? हा, एखाद्या वेळेस तो असेल इथं हजर असेल त्यावेळेला आला तर ठीक आहे, नाही आला तर त्याच्यात काय रोज पाहिजे. आता आम्ही सुद्धा जर असलो एखाद्या दसक्रिया जवळची असून सुद्धा आम्हाला जाता येत नाही, त्याच्यात काय? मग त्यांनी काय प्रत्येक दसक्रियाच करीत राहायचं का? आणि तिकडे काय करायचं?
कारभार केला पाहिजे.
मग कारभार तर केलाच पाहिजे ना.
तुमचं गाव कळंबच आहे का?
नाही कळम नाही, आमचे लौकीचे.
लौकीचे आहेत का?
हा,
तुमच्याकडं दिलीप पाटलांचा बरं आहे म्हणायचं.
हा, दिलीप पाटील बरं आहे. माझ्या मते तरी बरं आहे.
बाबा, तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं हेच आहे.
मग तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे, दिलीप पाटील येणार.
तुम्ही दिलीप पाटीलच का बरं?
हा, दिलीप पाटील येणार, काम करणारा माणूस आहे.
कामं केलेली आहे त्यांनी.
आता नवीन माणूस आला हो तर काय एवढं रिस्क घेणार आहे का? नाही.
पण अं, निकम साहेबाची बी हवा आहे.
ते एवढं आपल्याला काय सांगता यायचं? आपले आपण इथं जाग येऊ आणि आपल्याला काय सांगता यायचं कुठं काय चाललंय कुठं काय.
तुम्ही तुमचं मत सांगणार, बाकी जगाचं काय करायचं?
बाकीचं काय करायचं सांग? कोण काय करतोय कोण नाही आपल्याला काय सांगता यायचं एवढं? हं? आता हे मग माझ्या जोडीला आहे इथं. हे कोणाला मत देतात हे मला सांगता येईल का?
नाही.
पण मग काय ते येतील.
बाबा, कसं काय तुम्ही दिलीप पाटील लय चांगला नेता म्हणता?
हो, त्यांनी ना भरपूर इथं सुधारणा केलेल्या आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. शासकीय रुग्णालय आणले, पुन्हा पुण्याला ते कॉलेज होतं ना अभियांत्रिकी, अभियांत्रिकी कॉलेज त्यांनी आणलेले आहे.
अभियांत्रिकी.
हे कुठंच नव्हतं.
हा हा
आता अभियांत्रिकी कॉलेजमध्ये आता काय प्रत्येक जण म्हणतो माझा मुलगा जायला पाहिजे, पण तिथं वशिलेबाजी नाहीये ना.
हा
तिथं तुमचा आमचा मुलगा जाणार कसा काय?
नाही, सरकारी आहे ते.
जर टक्केवारी जर कमी आहे तर आपला मुलगा जाणार नाही ना तिथं.
सरकारी.
आणि प्रत्येकाला वाटतं का माझा मुलगा त्याच कॉलेजमध्ये शिकायला पाहिजे.
नाही, ते सरकारी आहे, तिथं मार्क असले तर जातात.
हा, पुन्हा हे प्रांत ऑफिस या घोडेगावला तुम्ही जाऊन बघा, तिथं नदीच्या कडेला सगळं दुसरं एक वि- विद्यालय आहे वाटतं, अं, मला वाटतं कोणतं आहे, कोणतं तरी एक विद्यालय काढलेलं आहे, चांगली शाळा काढलेली आहे. प्रांत ऑफिस आहे. प्रांत ऑफिसच्या नंतर अं, तहसीलदार कार्यालय, कोर्ट पण इकडं म- मैदानात आणलेलं आहे. अजून काय सुधारणा पाहिजे? विजेचा प्रश्न आहे तर तर लगेचच्या लगेच सगळे प्रश्न सगळे सुटणार आहे का? थोडे थोडे सोडवतील ना, तुम्ही त्यांच्या कानापर्यंत जाऊ द्या ना. पण दिलीप पाटील आहे ना, दिलीप पाटील हा माणूसच आहे. हे काय कुणी जनावर किंवा काय नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जा, प्रेमाने बोला, ते सगळं काय व्यवस्थित पुरवणार आहे.
दिलीप पाटील चांगले.
हा, दिलीप पाटील चांगले.